मुन्शी प्रेमचंद लिखित कफन ही कथा मराठीमध्ये. एका जुजबी झोपडीत एक विझलेल्या शेकोटीपुढे बापलेक शांतपणे बसले होते. आत माधवची तरुण बायको बुधिया प्रसूतीच्या वेदनांनी विव्हळत होती. तिच्या तोंडून अधूनमधून इतक्या करुण किंकाळ्या निघत होत्या की दोघांचं काळीज दडपून जाई. थंडीची रात्र होती. संपूर्ण गाव अंधारात हरवलेलं. निसर्ग शांततेत बुडालेला. घिसू म्हणाला, वाटत नाही वाचेल. दिवसभर धावपळ केली. एकदा जाऊन तरी बघ. माधव चिडून म्हणाला, मरायचंच आहे तर लवकर का नाही मरत? बघून काय होणार? अरे, तू खूप निर्दयी आहेस. एक वर्ष तिच्यासोबत सुखाने राहिलास आणि आता असं? मला तिचं तडफडणं पाहवत नाही. घिसू आणि माधव दोघंही चमार जातीचे. गावात त्यांचं फारच वाईट नाव. घिसू एक दिवस काम करायचा, 3 दिवस आराम. माधव अर्धा तास काम करून 1 तास चिलम ओढायचा. त्यामुळे कुणीही त्यांना काम देत नसे. घरात अन्नाचा दाणा नसला तरी काम करणं त्यांना मान्य नसे. जेव्हा उपासमारीने हालत खराब होई तेव्हा घिसू झाडावरून लाकडं आणायचा. माधव ती विकून पैसे कमवायचा. मग जिथे खायचं मिळेल तिथे दोघं फिरत असत. घरात फक्त मातीची काही भांडी, अंगावर फाटके कपडे, चिंता, कर्ज, शिव्याशाप हे त्यांच्या जगण्याचे भाग होते. या गरीब कामचुकार बापलेकांनी जीवन असंच ढकललं होतं. यावेळीही ते उष्णता मिळवण्यासाठी विजत्या शेकोटीपुढे बसून कुठून तरी आणलेले बटाटे भाजत होते. घिसूची बायको आधीच वारलेली होती. माधवचं लग्न झालं होतं गेल्या वर्षी. त्याची बायको बुधियाने या घरात थोडीशी शिस्त आणली होती. दोघांनाही कामाला लावण्याचा प्रयत्न केला होता. पण आता तीच प्रसूती वेदनांनी विव्हळत होती आणि हे दोघं शेकोटीपुढे आरामात बसले होते. घिसू बटाटे सोलत म्हणाला, जाऊन बघ तरी तिची अवस्था काय आहे. एखाद्या सुनेनीच झपाटलं वगैरे असावं. ओझं तर 1 रुपया मागतो. माधव म्हणाला, मी आत गेल्यावर तू सगळे बटाटे खाशील म्हणून मी नाही जात. घाबरतोस कशाला, मी इथेच आहे. तर तूच जा ना.
माझी बायको मेल्यावर 3 दिवस मी तिच्या शेजारी बसून होतो. मी तिला आता निव्वळ नग्न अवस्थेत बघेल, ती लाजेल. माझ्या मनात एकच विचार आहे, जर मूल झालं तर त्यासाठी काय? सुंठ, गूळ, तेल काहीच नाही. मिळेल रे, देव देतील. जे लोक आज एकही पैसा देत नाहीत तेच उद्या मदत करतील. जेव्हा मेहनती लोकही उपाशी मरत असतात आणि शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळत नाही, तेव्हा अशी वृत्ती निर्माण होणं फारसं अकल्पनीय नाही. घिसू अशा समाजाच्या शोषणातून स्वतःचा मार्ग काढणारा माणूस होता. जरी तो इतर बैठकबाज लोकांइतका यशस्वी नव्हता. दोघं बटाटे खायला लागले. कालपासून त्यांनी काहीही खाल्लं नव्हतं. बटाटे तोंडात घालत घालत दोघांच्या जिभा भाजल्या, पण सहन करून तोंडात घातले. डोळ्यातून अश्रू आले तरी त्यांच्यासाठी पोटाची भूक मोठी होती. अचानक घिसूला एक पूर्वीची ठाकूरांच्या लग्नातील भोजनाची पंगत आठवली. त्याने सांगायला सुरुवात केली, कधी विसरणार नाही मी ते भोजन. असं पोटभर खाणं कधीही नाही मिळालं. अस्सल तुपात तळलेल्या गरम गरम पुऱ्या, चटणी, 3 प्रकारच्या भाज्या आणि रायता, मिठाई, काय काय. माधवही तोंडाला पाणी सुटल्यासारखं म्हणाला, आता कोणी तसं खायला घालणार नाही. घिसू म्हणाला, आता लोक सगळं काटकसरीने करतात. लग्नात खूप खर्चही करायला नाही म्हणतात. माधव म्हणाला, तुम्ही त्यावेळी 20 पुऱ्या खाल्ल्या असतील. घिसू म्हणाला, 20? त्याहून जास्त. तू तर माझ्या अर्ध्याच्या पण अर्धा नाहीस. शेवटी दोघं आपली धोती ओढून पांघरूणसारखं करून तिथेच झोपले. आत बुधिया अजूनही तडफडत होती. सकाळी माधव झोपडीत गेला तर बुधिया मृत होती. तिच्या चेहऱ्यावरती माशा भिनकत होत्या. डोळे वर टक लावलेले, अंगावर धूळ. तिच्या पोटातलं बाळही मरण पावलं होतं. माधव धावत घिसूकडे गेला. दोघं छाती बडवत रडायला लागले. गावकऱ्यांनी धाव घेतली आणि समजूत घातली. पण रडण्यापेक्षा महत्त्वाचं होतं कफन आणि लाकडाची व्यवस्था. घरात एकही पैसा नव्हता. मग दोघं गावच्या सावकाराकडे गेले. त्या सावकाराने अनेकदा त्यांना शिव्या घातल्या होत्या.
घिसूने त्या सावकाराला सांगितले, साहेब, रात्री माझ्या सुनबाई गेल्या. फार दुःखदायी प्रसव. सगळा पैसा औषध पाण्यावरती गेला. आता तिचं अंतिम संस्कार होणं तुमच्या कृपेवरच आहे. सावकाराने 2 रुपये दिले, मनात अपमानाचं पाणी पिऊन, पण तोंडाने काहीही न बोलता. त्यानंतर गावातल्या इतर लोकांकडनं काही आणे काही पैसे मिळवून दोघं जवळपास 5 रुपये जमवून आले. कुठून तरी लाकडं मिळाली, कुठून तरी धान्य. मग दोघं कफन आणायला बाजारात गेले. बाजारात घिसू म्हणाला, कफन घेतला म्हणजे काय मिळणार? शेवटी तेही जळणारच. माधव म्हणाला, खरंय, आणि रात्री कुणी पाहणार तरी काय आहे? घिसू म्हणाला, ज्याच्या आयुष्यात अंग झाकायला कपडे मिळाले नाही त्याला मृत्यूनंतर नवा कफन कशाला? माधव म्हणाला, खरंच, जर आधी हे 5 रुपये मिळाले असते तर कदाचित तिचे प्राण वाचले असते. ते एकमेकांच्या मनातलं ओळखत होते. शेवटी दोघं मधुशाळेत पोचले आणि गपचूप आत गेले. साहूजी, एक बाटली दे, घिसूने सांगितले. चकना, तळलेली मच्छी, अळणी, पुऱ्या सगळं आलं. दोघं रमले, प्यायला लागले. घिसू म्हणाला, कफनाने काय फायदा झाला असता? सुनबाई तिच्याबरोबर थोडेच नेणार. लगेचच माधव म्हणाला, जगाचा रिवाज आहे, बामणांना हजारो रुपये देतात लोक. दोघं पूर्ण नशेत भरपेट पुऱ्या चटण्या खाल्ल्या. नंतर माधवने उरलेल्या पुऱ्या एका भिकाऱ्याला दिल्या. घिसू म्हणाला, ही तिच्या पुण्याईची कमाई आहे, घे, तोंडभर आशीर्वाद दे, तिला मिळेल तुझा आशीर्वाद. माधवने आकाशाकडे बघत म्हटलं, ती वैकुंठात जाईल दादा, वैकुंठाची राणी होईल. लगेचच घिसू म्हणाला, हो रे, तिने कुणाला त्रास दिला नाही. आपल्या शेवटच्या श्वासात आपल्याला इतकं समाधान दिलं. ती वैकुंठात नाही गेली तर मग हे श्रीमंत लुटारू जातील का? आणि मग अचानक भावनांचा रंग बदलला. माधवने डोळे झाकले आणि हुंदके देत रडू लागला. पण दादा, तिने खूप हाल सोसले. घिसू म्हणाला, कशाला रडतोस? माया जाळातून मुक्त झाली ती. आणि मग दोघं नाचायला लागले. ठगिनी क्यू नैना झमकावे ठगिनी. शेवटी दोघं तिथेच नशेत लोळत पडले आणि मृतबुधिया तिच्या कफनाविना कोठडीतच पडून होती. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.